तर गाईज, तुम्हाला थंबनेल बघून समजलंच असेल काय झालं आहे आमच्याबरोबर. तर आमचे 2 मोबाईल चोरीला गेलेत. 2 नाही, खरं म्हणजे 3 गेलेत. माझे 2 आणि मित्राचा एक. माझा होता 13 Pro Max आणि एक OnePlus 70 होता आणि त्याचा XS Max होता. तर आम्ही गेलेलो फार्म हाऊसला आणि तिकडनं येता येता बार्बी डॅमला गेलेलो आणि तो शूट सगळा माझ्या आयफोनमध्ये आहे आणि तो चोरीला गेला तिकडनं. आणि तिकडे पवताना आम्ही नशीब गोप्रो माझ्याकडे होता आणि गोप्रोमध्ये सर्व शूट चालू होता माझा. पूर्ण शूट गोप्रोमध्ये घेत होतो मी, कारण की पाण्यात जायचं होतं आम्हाला आणि मोबाईल तर नेऊ शकत नाही, म्हणून आम्ही दोन्ही तिन्हीच्या तिन्ही मोबाईल गाडीच्या डिक्कीमध्ये ठेवलेले आम्ही. आणि तिथल्या तिथंच पवत होतो, म्हणजे इकडनं उडी मारली तर 3 ते 5 मिनटं फक्त आम्हाला लागत होती ते गाडीची इथे यायला. तर आणि ते पण शूट तुम्हाला दाखवतो मी सगळं गोप्रोमधला. पाण्यात उडी मारून तिकडनं तसं येत होतो आम्ही. तर 4-5 वेळा केला असा आणि आम्ही घरी जायला निघलो. तर घरी जायच्या आधीच आम्ही डिक्की खोलली, म्हणजे पहिले बघायला गेलो, कारण की पुढचा शूट मोबाईलमध्ये घेणार होतो बाकीचा. फक्त पाण्यासाठी मी गोप्रो नेलेला आणि नशीब गोप्रो होता माझ्या हातात, नाही तर हा पण गेला असता. गोप्रो नसता ना माझ्याकडे तर गोप्रो पण गेला असता. आधार कार्ड गेला आहे, पॅन कार्ड गेला आहे आणि लायसन पण होता आणि बॅटरी होती एक गोप्रोची, त्याच्यामध्ये पाकिट होता. पाकिट म्हणजे असं, हे बघा तुम्हाला दाखवतो, बाजूला 2 मिनिट हे बघा, असा एक अजून एक होता आणि याच्यामध्ये बॅटरी आहे एक, ह्याच्यात एक आहे आणि त्या ह्याच्यामध्ये एक बॅटरी होती. तर त्याच्यात एक बॅटरी होती, तर त्यांना वाटलं असेल का वॉलेट आहे म्हणून त्यावेळी तो पण नेला आणि त्यात माझी बॅटरी पण गेली. तर आम्ही तिकडनं निघलो पटकन. आम्ही पहिले डिक्की खोलली, बघतो तर काहीच नाही डिक्कीमध्ये. म्हणजे पहिले तरी असं वाटलं का याच्या खाली असेल त्याच्या खाली असेल, पण काहीच नव्हतं. तर आम्ही पटापट निघलो तिकडनं आणि तिकडे वडापावच्या दुकानाच्या इथे गेलो. त्या काकांना बोललो का काका आमचे 3 मोबाईल चोरीला गेलेत, तर आम्हाला जरा वेळ मोबाईल देता का बरं फोन करायला. तर ते काका बोलले का ह्याच्या आधी 2 दिवस पहिले 4 आयफोन गेलेत तिकडनं आणि ते पण ॲक्टिवाच्या डिक्कीतूनच गेलेले. तर आम्ही पटकन फोन केले तर मोबाईल स्विच ऑफच होते सगळे. तर मग आम्ही तिकडनं निघलो आणि तर आम्ही दोघा तिघांना विचारलं तिकडे का असं असं आहे, तर आम्हाला पोलीस कंप्लेंट करायची आहे. तर त्यावेळी आम्हाला पहिले पाठवला दुसऱ्या पोलीस स्टेशनमध्ये आणि तिकडनं आम्हाला सांगितलं का ग्रामीणच्या याच्यामध्ये जायला लागेल तुम्हाला, तिकडे केस करा जाऊन. आणि आमच्या ओलामध्ये जरा पण चार्जिंग नव्हती, तर आम्ही पहिले घरी आलो आणि मोबाईलचे सगळे बॉक्स घेऊन गेलो तिकडे, कारण की ते कोड द्यायला लागतात त्यांना ट्रेस करायसाठी. तर तिकडे जाऊन पहिले कंप्लेंट केली आणि सगळं दिलं. मग त्यावेळी आम्हाला पेपर दिला, तर पेपर घेऊन दुसऱ्या दिवशी बोलला आणि दुसऱ्या दिवशी पण गेलो आम्ही आणि मोबाईल ट्रॅकिंगला टाकलेत आता. तर नशीब असतील तर भेटतील. तर तिकडे आम्ही काय काय करत होतो, पाण्यात उड्या मारत होतो, ते पण व्हिडिओ आता मी तुम्हाला दाखवतो. हे बघा इकडे यात दिसला पाहिजे,
प्रेशर आहे रे पाण्याला.
आवाज जातोय का माहीत नाही, तरी ठीक आहे,
चालू नाही केलंय, करू चालू.
चालू आहे तो.
हा सी, हा झाला आला.
चला गाईस, तू काय करशील, मी काय करू, दोघं जण उड्या मारू. अजून काय करणार आहे का? हे बघ अल्लू मारू उडी इथून
नको नको, आहे ये. तुझा मस्त आतमध्ये तुझ्या नंतर येतो.
जाणार. तर काय चला उड्या मारूया. टू रेस मारूया उडी. डर के आगे जीत है, जीत के आगे ओमी है. चला हे बाजला, हे लगेच मारशील ना?
हा विषय ट्राय तर करणार.
मागे मागे <laughs> पहिला असताय तरी थांबणार. चलो guys ready to race bro. चल ओमी लगेच या का पण?
हा एकदम लगेच, एकदम एकदम.
हा लगेच ना?
हा एकदम
100%. चला खाली टेकलेला ये लवकर ये. गाईज डेंजर, एकदम डेंजर आहे खाली. ये ना लवकर. आवा टाईट झाले का? एका हातात पोहत आलो, एका हातात पोहत आलो मी. तुला पटकन यायला ऊन भाजेलच ना.
एवढा काय का पटकन पटकन लगेच लगेच.
या का लगेच तू? हा का येशील ना?
थांब जरा, थांब थांब, अंदाज बघू दे.
अंदाज काय, पुढे इथून गेलं सुटलो तर उडी मारायची काय? येड येड साला मारशील ना लगेच? ये
मला आवाज दे लगेच. येऊ
येऊ मी काय
मम्मी लगेच येईल ना.
ये काय त्याच्यात यायचं लगेच यायचं. जाऊ.
सुरू केली का पण?
तर गाईज आम्ही ना हे बघा इकडनं छोट्या ह्याच्यावरनं उडी मारणार आहे आता, कारण की व्हिडिओ येईल ना आमच्या दोघांची पोहताना, म्हणून इथून खाली चाललो आता. नीट रे बाबा नीट. म्हणजे दोघांची पोहताना एक व्हिडिओ घेऊया एक. तिकडनं उडी मारल्यावर जमत नाही तिथपर्यंत जायचं, तर दम पण लागतो आणि मला एका हाताने पवायला लागतंय. साप फापारे फुटतायत. आणि आपल्या असं आहे का कुठे पण जायचं असेल तर एवढी रिक्स नाही घ्यायची जी अंगावर येईल, म्हणून जरा सस्ती उडी मारतो आपण. इथून उडी मारूया. हा पण बघा कसा गोरा दिसतोय या गोपुरामध्ये, गोराच आहे.
मी गोराच आहे.
तर चला गाईज मारूया इथं उडी. जायचं 1 2.
हा, प्लॅन सक्सेसफुल. तर चला काय, लास्टची व्हिडिओ ही आपली, कारण की मी रील्स बिल्स बनवल्यात मस्त इथेच, त्या रील्सला जाऊन बघा. आणि आता आम्ही दोघं जण इथून उड्या मारतो आणि जास्त वेळ पाण्यात राहतो, जरा वेळ म्हणजे जराच जास्त, कारण की लगेच तिथं हे तिथून निघलो नाही ना तर रास लांबपर्यंत जातो. हे बघा तर कायम नाही नाही इथंच निघू.
पुढपर्यंत जायचं मग आता.
चला मारू, चला पटापट उड्या. आणि लास्टची व्हिडिओ आहे तर जाऊया घरी. 1 2 3. आणि आम्ही म्हणजे आमच्या धुंदीत होतो, कारण की एवढा अंदाज पण नव्हता आम्हाला का असं होईल. आम्ही आमचं मस्त पवत होतो एकदम. तर आता माझ्याकडे मोबाईल पण नाही ना, इंस्टाग्राम यूज करायला माझं नंबरवर कोड मागते, तर नंबर पण नाही घेतला अजून, काहीच घेतलं नाही. आणि हा ब्लॉग पण मी याच्यामध्ये करतोय, कारण की नंतर दीदीच्या मोबाईलमध्ये एडिट करून टाकून देईन मी हा ब्लॉग. माझे नशीब पण एवढे घाण आहेत ना का कधी पण कुठे गेल्यावर ना काय ना काय होतच असतं दरवेळेला. तर काय करणार आहोत, नशिबी तो क्या करेगा पांडू. पण मी ब्लॉग टाकत राहीन, तुमचा असाच सपोर्ट पाहिजे फक्त बस, म्हणून मी ब्लॉग टाकत राहीन. सपोर्ट नसता ना तर खरं सांगते एवढा पण ब्लॉग नसता घेतला मी, आणि हा पण ब्लॉग नसता घेतला, विषय सोडून टाकला असता मी 100%. आणि ब्लॉग तर बनवणारच आहे, म्हणजे कधीतरी ब्लॉग बनवायला जाईन तर गोप्रोमध्येच ब्लॉग शूट करीन, कारण की आता काहीच राहिलं नाही माझ्याकडे, फक्त एक राहिलं आहे तो आपला नवीन घेतलेला गोप्रो. नशीब एवढं तरी राहिलं आहे ब्लॉग बनवायसाठी. रील्सचं तर वाटत नाही मला काय होईल, पण गोप्रोमध्ये ब्लॉग तर 100% बनवूया. तर चला बाय गाईज, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, जेव्हा येईल तेव्हा येईल. चला.